आईचं दूध – बाळासाठी सर्वोत्तम अन्न! हीच जाणीव वाढवण्यासाठी जागतिक स्तनपान सप्ताह दरवर्षी 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान साजरा केला जातो. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातही या सप्ताहाचा श्रीगणेशा करण्यात आला. माननीय अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली बालरुग्ण कक्षात हे आयोजन पार पडलं. या कार्यक्रमाचे आयोजन बालरोगतज्ज्ञ डॉ. शुभांगी छडीदार यांनी केलं. यावेळी परिचारिका विभाग प्रमुख डॉ. बेदरकर, डॉ. भोजने, डॉ. कोकाटे, डॉ. वाघ, डॉ. सिद्धी वानखेडे आणि डॉ. मिसाळ यांनी स्तनदा मातांना समर्पक मार्गदर्शन केलं. स्त्रीरोगतज्ज्ञ डॉ. पंडित यांनी स्तनपानाच्या आरोग्यविषयक महत्वावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला आधी सेविका सावित्री गायकवाड, परिसेविका किरण कांबळे, निर्मळ, इंगळे, डिगोळकर, कवाडे यांचा समावेश होता. बाळाच्या आणि मातेच्या पोषणाच्या दृष्टीने आहारतज्ज्ञ रश्मी जोशी आणि मेघा कुंभार यांनी आहारविषयक महत्त्वाची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या खिल्लारे यांनी केलं.